घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
गावामध्ये काय गाव झालेत आता काय प्रामुख्याने लोकांच्या समस्या?
इकडे चोवीस गावाच्या मेन समस्या असा अनेक दिवसापासून आहेत. ही सगळी दुष्काळग्रस्त गाव आहेत, अगदी टोक्याची गाव आहेत. आणि इथे मी विधान मला काही दिवसापूर्वी सगळे सरपंच भेटून मला हा प्रश्न माझ्याकडे मांडला होता आणि त्या अनुषंगाने मी विधानसभेत मांडला. पण आता प्र प्रत्येक गावागावी जाऊन नेमक्या अडचणी काय त्या जाणून घेणं मी हे करते. आणि तळागाळात जाऊन इकडे फिरून नेमकं काय काय अडचणी आहेत त्या जाणून घेणं, लोकांना ऐक, शेवटी लोकशाही आहे आणि त्याच्यात आमचा विश्वास आहे. आणि इकडे जर लोकांचा आवाज कोणी दाबायचा प्रयत्न करत असेल, पूर्ण सोलापूर जिल्ह्यात विरोधी पक्षाची मी एकमेव आमदार आहे, बाकीचे आमदार तर त्यांच्या विरोधात बोलू शकत नाही, म्हणून आम्ही तर बोलतोय, पण विधानसभेत बोलून सुद्धा जर होत नसेल तर हा लढा आमचा चालूच राहणार आहे. आणि जोपर्यंत चोवीस गावांना पाणी मिळत नाही, त्यांच्यासाठी पाण्याची योजना आणि मुक्या जनावरांसाठी छावणीची योजना केली जात नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाहीत आणि आम्ही सगळे गाव गाव ग्रामस्थांसोबत आहोत.
तुम्ही आता ज्या नंदेश्वर गावामध्ये गेला होता त्या गावातच पोटनिवडणुकीमध्ये फडणवीस बोलले होते, या स्टेजवर मी तुम्हाला शब्द देतो की माझ्या विचाराचा आमदार निवडून द्या, मी तुमचा चोवीस गावाचा पाण्याचा प्रश्न सोडवतो.
तुम्हाला त्याच्यावरून कळतं की ते फक्त सत्तेसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात, पण जेव्हा लोकांचे विषय सोडवण्याचा विषय होतो तेव्हा ते पाठ फिरवतात. हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. आणि अनेक अशी उदाहरणं आहेत की सत्तेसाठी ते काही पण बोलतील, पण जेव्हा खरं तळागाळातल्या लोकांचा विषय येतो तेव्हा ते काम तर करत नाही, पण जे बोलतात त्यांचा पण आवाज दाबण्याचा प्रयत्न.
आज सुशीलकुमार शिंदेनी या मतदारसंघात नेतृत्व केले, यापूर्वी बऱ्याच वेळा स्वर्गीय भारत नाना भालके कंटिन्यू या मतदारसंघात असायचे,
भेटले भेटले
तुमच्यासोबत भारत नाना भालके यापूर्वी या मतदारसंघात असायचे, काय भावना आहे आता भारत नाना?
नाही, नक्कीच भारत नाना भालके साहेबांनी जेवढी कामं केली, आज सगळे बोलतायत की ते एकमेव आमचा आवाज त्यापर्यंत विधान पर्य सभेपर्यंत घेऊन जायचे. आता तसं कोणी इकडचं नेतृत्व सक्षम राहिलं नाही आणि बोलायला घाबरतात स्वतःच्या नेत्यांच्या.
शेवटचा प्रश्न फक्त पाण्याचा प्रश्न आहे ना ताई, लोकांना धान्य सुद्धा मिळत नाही, तर इथले जे लोकप्रतिनिधी आहेत.
मी आता मी तहसीलदारांना फोन केला आणि सांगितलं की इकडे जे धान्याचं आहे ते बघू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.